अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या गोष्टीबद्दल माहिती देणार आहे. ती म्हणजेच काय की आपण जेव्हा स्वामी सेवा करत असतो तेव्हा तुमच्या बऱ्याच प्रश्न, तुमची बऱ्याच अडचणी या एका गोष्टीमुळे कमी होतात आणि होतातच, पण त्या गोष्टीमध्ये सातत्य असणं महत्त्वाचं आहे. ती कुठली गोष्ट तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी नित्यसेवा. होय, नित्यसेवेने तुमचे बऱ्याच काही अडचणी कमी होतील. खूप खरं तर नव्याण्णव टक्के आपल्या ज्या अडचणी आहेत त्या नित्यसेवेने कमी होतातच. पण एकदा नित्यसेवा केली, सात दिवसाचं पारायण केलं की लगेच महाराज येतात आणि म्हणतात बोल तुला काय पाहिजे, असं नाही होत. नित्यसेवा म्हणजे सातत्य असणं. दीड दोन तीन चार पाच सहा महिने जेव्हा तुम्ही एवढं सातत्य ठेवता, कितीही अडचणी आल्या म्हणजे संकट आले म्हणजे दुःख आले तरी सुद्धा तुम्ही सेवेत जर सा सातत्य ठेवलं तर बघा हळूहळू प्रश्न तुमचे कमी होतात. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, आता कोणी कुलदेवीचे पारायण करतं, कुलदेवीची नित्यसेवा ज्या पद्धतीने आपण महाराजांची नित्यसेवा करतो त्याच पद्धतीने मागच्या व्हिडिओमध्ये आपण कुलदेवीची नित्यसेवा बघितली आहे. बऱ्याच लोकांना संकल्पयुक्त कोणाचे गुरुचरित्राचं पारायण चालू आहे, कोणाचे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण चालू आहे. अगदी आपण केंद्रातही जेव्हा सामूहिक गुरुचरित्र पारायणाला बसत असतो तेव्हा नित्यसेवा चुकवत नाही. त्याच पद्धतीने रोज जेवायला विसरतो का आपण, पाणी प्यायला विसरतो का, किंवा मोबाईल बघायला विसरतो का, श्वास घ्यायला विसरतो का? श्वास नाही घेतला तर आपण जगणारच नाही. त्याच पद्धतीने रोज नित्यसेवाही करणं तेवढं महत्त्वाचं आहे. जो प्रामाणिकपणे, आता मला माहिती आहे ताई माझ्याकडनं सेवा होत नाही, तुमच्या सगळ्या कमेंट्स मी वाचत असते, ताई सेवा होत नाही, ताई असं आहे तसं आहे. माझं काय म्हणणं आहे की हे कलियुग आहे, इथे प्रत्येक गोष्ट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल असं प्रत्येकाला वाटत असतं आणि तेच मिळत नाही. प्रत्येक गोष्टीची वेळ येऊ द्यावी लागते. आता अर्थात मी माझ्यावरनं सांगते की गावाला गेली, मध्ये चार पाच दिवस सेवा नाही झाली, पण आज गुरुवार आहे, मी ठरवले आजपासून नित्यसेवेला सुरुवात करायची. अगदी एखादा दिवस माझ्याकडनं महाराजांच्या समोर बसून नित्यसेवा नाही झाली तर मी जिथे अवेलेबल आहे, मला जिथे वेळ मिळेल किंवा मी जिथे असेल तिथे मी नित्यसेवा करू शकते आणि कुठलंच बंधन नाही आहे. नित्यसेवा रोजची करणारी सेवा ज्याला कुठलंच बंधन नाही आहे की तुम्ही सोहळच घाला आणि मग तुम्ही असंच करा तसंच करा, कुठलंच बंधन नाही. पण हो, नित्यसेवेचा अनुभव जो जो घेतो, बघा गुरुमाऊली नेहमी म्हणत असतात की नित्यसेवा जेव्हा आपण करत असतो तेव्हा हळूहळू प्रश्न मार्गी लागतात. आता एखाद्याला संकल्पयुक्त सेवा सांग सांगितली आहे किंवा अगदी तुमची संकल्पयुक्त सेवा चालू आहे, मग ती माता लक्ष्मी असो, भगवान विष्णूंच्या संदर्भातली असो किंवा महाराजांच्या संदर्भातली असो, तरीही नित्यसेवा चुकवायची नाही आहे. आता नित्यसेवा कधीपासून करू शकतो, काय करू शकतो, तर बघा कधीही तुम्ही महाराजांच्या सेवेला सुरुवात करू शकता. आता आज गुरुवार आहे किंवा मला कालपर्यंत अडचण होती म्हणून मग मी कालपर्यंत काही केलं नाही, पण मी आज करू शकते. जर जर हे जर तुमच्या बाबतीत असेल तर मासिक धर्माचा पाचवा सहावा दिवसानंतर तुम्ही सेवा करू शकता. नित्यसेवा म्हणजे काय? रोज नित्य नियमाने केली जाणारी सेवा. मग माझे दिवस खूप छान असो, मी एकदम आज माझं लक्झरी आयुष्य जगते, तरीही नित्यसेवा चुकवायची नाही. आणि आज माझ्यावर खूप जास्त संकट आहे, शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्टाने मी मी व्याकुळ झाले आहे, तरीसुद्धा मी सेवा करणार. थोडक्यात काय की आयुष्य जेव्हा बदलतं आपलं, चांगलं आणि वाईट या सगळ्यांसोबतही नित्यसेवा महत्त्वाची आहे. तर आता नित्यसेवा म्हणजे काय? तर महाराजांची रोज तीन अध्याय क्रमशः आणि अकरा माळी. आता बघा, नित्यसेवेमध्ये तुम्ही रोज तीन अध्याय पठण करू शकता. आता माझं सांगायला गेलं तर मी सात सात अध्याय पठण करते, कारण खूप छोटे छोटे अध्याय आहेत. नित्यसेवेचं पुस्तक तुमच्याकडे आहे. पहिल्या दिवशी अगदी कधी पण पहिल्या दिवशी तुम्हाला एक दोन तीन असे क्रमशः तीन अध्याय तुम्हाला पठण करायचे. आता समजा आज गुरुवार आहे, आज मी मी अध्याय एक दोन तीन तीन अध्याय माझे पठण करून झाले, झालं. मग मग उद्या येणार शुक्रवार. शुक्रवारी मी कुठले पठण करणार? तर मी चार पाच आणि सहा. आता लो लोकांना असं वाटतं एक ते तीन अध्याय म्हणजे मग सोमवारी पण तेच, मंगळवारी पण तेच, बुधवारी पण ते, असं नाही. आता जर आज गुरुवारी जर तुम्ही एक ते तीन अध्याय पठण केले तर उद्या शुक्रवार आहे, मग तुम्ही चार पाच सहा अध्याय पठण करणार. शनिवारी काय येतं मग सात आठ नऊ, रोज तीन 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 ह्या टप्प्याने सात दिवशी म्हणजे सातव्या दिव दिवशी तुमचं एकवीस पा एकवीस अध्याय तुमचं पूर्ण होतं. मग आठव्या दिवशी काय करायचं? मग आठव्या दिवशी परत एक ते तीन अध्याय. आता एवढं सविस्तर का सांगते आहे, बरेच लोक नवीन आहे ज्यांना माहिती नाही आहे, तर हे त्यांना इन डिटेल सांगते की रोज तीन अध्याय, आज तीन, मग उद्या परत सहा, म्हणजे आज एक दोन तीन, मग मग आहे ना उद्या चार पाच सहा, त्याच्यानंतर सात आठ नऊ, मग दहा अकरा बारा, तीन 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 अध्याय तुम्ही पठण केले तर एक ते सात दिवशी म्हणजे आता माझं गुरुवारी जर मी आज सुरुवात केली तर बुधवारपर्यंत असे एकवीस अध्याय पूर्ण होतील. मग काय करणार, मग गुरुवारी परत नव्याने एक दोन तीन अध्याय. आता मी सात सात, तुम्ही सात सात अध्याय पण पठण करू शकता. छान वाटतं ना, वाढवा सेवा केली तर काय जाणार आहे ना. आपण देवाकडे काही कमी मागतो का नाही, मला हे नको दे, मला इतकंच दे, मागतोच ना आपण. मग त्याच पद्धतीने सेवे सेवेच्या बाबतीत कंजूसपणा करायचा नाही, तर भरपूर सेवा करायची. म्हणजे नवीन आहेत किंवा ज्यांना अगदी शक्य नाही ते तुम्ही तीन तीन अध्याय पठण करू शकता. अगेन ही सेवा नित्यसेवा तुम्ही कुठेही करू शकता. तुम्ही जिथे काम करता तुम्ही तिथे नित्यसेवा करू शकता. तुम्ही तुम्ही ट्रॅव्हलिंग करत आहात म्हणून तुम्ही नित्यसेवा करू शकता. आणि नित्यसेवा म्हणजे काय बघा, महाराजांनी खूप काही दिलं, द्यावं म्हणून कधी सेवा नाही करायची. त्यांनी खूप काही दिलंय मला. आज जरी अडचणी आहे ना, पण ते माझ्या पाठीशी उभे आहे. ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सेवा करायची असते. कालच्या ताईंनी एक खूप छान कमेंट केली की ताई, मनात असं सुद्धा आलं नाही पाहिजे आपल्याला की महाराजांनी खूप काही दिलंय आपल्याला, आपण म्हणजे हा स्वार्थ पण नको आपल्याला. पण अहो तो स्वार्थ नाही आहे, ती कृतज्ञता आहे की मला जर तुम्ही पाच रुपयाची मदत केली आहे, भले तुमचं आणि माझं उद्या वाईट असो, पण ती कृतज्ञता माझ्या लक्षात असलीच पाहिजे. म्हणून महाराजांची सेवा ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी केली पाहिजे आणि आयुष्यात कोणाचंच ओझं घेऊन जगायचं नाही आहे. कोणी पण असो, प्रत्येकाला कोणाचं घ्यायचं पण नाही आणि कोणाला द्या द्यायचं पण नाही, ह्या तत्वाची मी आहे. पण महाराजांच्या बाबतीत त्यांनी एवढं काही दिलंय ना की आपण कितीही सेवा केली तरी या जन्मात ती कमी पुरणार आहे. ती आपल्या आपल्याकडनं ती सेवा त्या त्यांनी दिलेले ज्या काही गो गोष्टी आहेत त्याचा आपण उपकार आपण त्यांना परत देऊ शकत नाही, पण त्यांचं ना नामस्मरण करू शकतो, त्यांचं मनन चिंतन करू शकतो, त्यांची सेवा करू शकतो. ह्या पद्धतीने की मला तुम्ही खूप दिले, थोडंसं दुःख आहे ना आता, काही काळजी करू नका, जाईल ते. पण हा जे काही दिलंय ना मला स्वामींनी, आधीच आयुष्य बघा ना, आत्ताच बघा किती फरक आहे. तर ती कृतज्ञता व्यक्त आणि ती कृतज्ञता नेहमी मनात असावी, म्हणून ती नित्यसेवा असते. आता तीन अध्याय आणि अकरा माळी, अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या. म्हणजे जेव्हा असं कधी बघते ना, बापरे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं होऊन जातं या पद्धतीने. असं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं इतकं फास्ट फास्ट फास्ट, ते श्री स्वामी समर्थ म्हणत नाही तर एक दोन माळी एक दोन एक दोन माळी इकडे असं होऊन जातं. असं नाही करायचं. श्री स्वामी समर्थ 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 ह्या पद्धतीने. खूप हळू पण नाही आणि खूप एकदम म्हणजे चला चला पळा पळा असं पण नाही. आता अकरा माळी ज्यांना करणं शक्य होत नाही की ताई आमच्याकडनं नाही होत अकरा माळी, तर बघा आपण उठता बसता चालता बोलता फिरता नामस्मरण करत असो, ते तुम्ही करू शकता. पण हे ना आपलं मन शांत ठेवायचं. आपलं मन तर कधी शांतच नाही राहत, पण तरीही शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा. अकरा माळी नाही ना शक्य होत तर महाराजांसमोर दहा मिनिटं बसायचं. सकाळ दुपार संध्याकाळ रात्र अपरात्र कधीही तुम्ही महाराजांसमोर बसून नित्यसेवा पण आणि मंत्र जप पण बारा ते साडेबारामध्ये करायचं नाही. म्हणजे मा माळीचा जप बारा ते साडेबारामध्ये करायचं नाही, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. पण एरवी तुम्ही कधी करू शकता. महाराजांसमोर बसायचं, मग फोटो असतील मूर्ती असेल नाही ना, मनात तर महाराज आहे ना, बस त्यांच्याशी बोलायचं, शांत मन ठेवायचं. याच्या वेळेस मला कुठलंही दुःख नाही आहे, मला कुठलंही संकट नाही आहे आणि मी कोण येईन, मला किती मुलं येईन, मला काय काहीच नाही. अशा वेळेस मी आणि माझे महाराज बस. एकदम शांत मन ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जे काय बोलताय श्री स्वामी समर्थ, आपल्या आवाजाकडे लक्ष केंद्रित करायचं. जिथं आपण श्वास घेतो त्या श्वासाकडे ना आपल्या आवाजाकडे लक्ष केंद्रित करायचं. हवं तर माझा व्हिडिओ स्किप करा आणि बघा तुमच्या आवाजाकडे तुमच्या श्वासाकडे तुम्ही लक्ष केंद्रित करायचं. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या सुरात जरी तुम्ही मंत्र जप केला दहा मिनिटं, बस टेन्शनच नाही. जो नित्यसेवा करतो वारंवार, नाही तर मग एकदा झालं आणि मग आठ दिवस स्किप झालं नाही, हा ठीक आहे, मासिक धर्म आल्यावर चार पाच दिवस ते थांबायचं असतं, तेवढं मी समजू शकते. पण जो सातत्याने नित्यसेवा करतो, अगदी श्री गुरुपीठ ॲप लावून डाउनलोड करून तुम्ही मोबाईलवरही नित्यसेवा करू शकता. तुम्ही केंद्रात गेलात, मला घरात जमत नाही, महाराजांना मुजरा केला, मग केंद्रात मठात मंदिराच्या बाहेर जर तुम्ही नित्यसेवा केली तरीही हरकत नाही. आता अकरा माळी आवर्जून करावा, कारण प्रत्येक माळ आपल्या देवांसाठी असते, गुरूंसाठी असते, कुलदेवीसाठी ते काम क्रोध मद मोह मत्सर आणि शेवटची माळ ती माझ्यासाठी असते. एवढंही नाही शक्य होत तर दहा मिनिटं महाराजांसमोर बसून नामस्मरण करा. तेवढंही नाही शक्य होत तर पाच मिनिटं तरी वेळ तुम्ही काढू शकता.
ह्या संसारिक त्रासातून स्वतःसाठी, परमेश्वरासाठी पाच मिनिटं तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही तीन तीन अध्याय म्हणाल तर अगदी चार ते पाच, पाच मिनिटं पण खूप झाले. चार ते पाच मिनिटात मॅक्झिमम तुमचे तीन अध्याय होऊन जातात. मग हे दहा मिनिटं जर चोवीस तासात जर तुम्ही काढू शकता तर हळूहळू प्रश्न मार्गी लागतात. आता नित्यसेवा, नित्यसेवा करत असताना ताई आम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं का? नाही, नित्यसेवेला कुठले बंधन नाही. पण हा मांसाहार ताई मग आम्ही खाण्याच्या आधी वाचू का? नाही. खाल्ल्यानंतर वाचू का? अजिबात नाही. असे प्रश्नच विचारायचे नाही. मग कसं वाचू? आता बघा, प्रत्येकाने खावं, किती खावं, कोणी खावं, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. कारण मला ज्या कमेंट्स येतात त्याच्यानुसार माझाही जो काही भक्त परिवार आहे त्याच्यातले बऱ्यापैकी लोकांच्या घरात मांसाहार केला जातो, तरीही तुम्ही नित्यसेवा करू शकता. मी तुम्हाला इतकं पण सांगते. आता त्यांनी बंद करावा, ते कधी सुधारतील मग आम्ही करू, असं अजिबात नाही. अगदी ताई मला खायचं आहे किंवा मी स्वतः खाते, मग अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस नित्यसेवा करता आहे. नित्यसेवा म्हणजे दररोज केली जाणारी सेवा, तर तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागेल, तुम्हाला मांसाहार बंद करावा लागेल. अगेन ताई नित्यसेवा करणं शक्य होत नाही, मग गुरुवारी सगळं पारायण करू का? तर मला असं वाटतं ना, नि-, नित्यसेवा करा, रोज महाराजांना आठवा ना. गुरुवारीच का बरं त्यांना आठवायचं आपण? मग महाराज पण म्हणतील मला जेव्हा वाटेल तेव्हा मी तुला आहे ना, अ, काय म्हणतो ना, मदत करेल. खरं तर ते असं करत नाही, पण तरीसुद्धा आता मला असं वाटतं की म्हणजे मी, मी तरी तुम्हाला सांगते की नित्यसेवा करत असताना तुम्हाला मांसाहार करायचा नाही. आता एखाद्या दिवशी ताई आम्ही जर मांसाहार केला मग त्या दिवशी वाचू का? तर त्या दिवशी त्या ग्रंथाकडे पण बघू नका आणि ते वाचू पण नका. दुसऱ्या दिवशी वाचू का? तर तुमचा तो वैयक्तिक प्रश्न. कारण मांसाहार बंद करा आणि मग स्वामी सेवा करा. मी तुम्हाला कधीही सांगितलं नाही आणि कधी सांगणार पण नाही. मी ते सांगते की तुम्ही जसे आहात तसेच तुम्ही स्वामी मार्गात या, तुमचं हळूहळू बंद होईल. कोणीही परफेक्ट नाही आहे, मी सुद्धा नाही की मी मग परफेक्ट होईल आणि मी स्वामी सेवेत येईल, असं अजिबात नाही आहे. म्हणून तर आपण स्वामी मार्गात आलो आहे की आपल्याला परफेक्ट व्हायचं आहे. परफेक्ट होऊन स्वामी सेवेत कोणी येत नाही आणि असे सांगणारे, अं, मग त्यांचं अवघड आहे. तुम्ही जसे आहात, तुमच्या घरातली परिस्थिती जशी आहे तशी तुम्ही स्वामी मार्गात या, सगळं चांगलं होणार, सगळं. तुम्ही एक पाऊल तर टाका, नाही तर मग तुम्ही मग मांसाहार बंद करा आणि मग तुम्ही स्वामी सेवेत या, मग तुमचं सगळं चांगलं होईल. नाही, तुमच्या घरात जे असेल, अखंड माझा स्वामी भक्त परिवार आहे जो कमेंट करून सांगतो ताई माझं मांसाहार बंद झालं. ब-, बरेच असे स्वामी सेवेकरी ह्याचे पहिल्यांदा केंद्रात गेले, दिंडोरीला कें-, दिंडोरीला गेले, त्र्यंबकला गेले आणि त्या क्षणात त्यांचा मांसाहार बंद झालं. करता आणि करविता तूच एक स्वामी नाथा, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र आहे, म्हणून सांगते. आणि हा मांसाहारच एकच गोष्ट आहे आणि परान्नाने बऱ्यापैकी दोष लागतात, तर दु-, दुसऱ्यांच्या घरचं खाणं जरा कमी करावं. मग काय होतं ना, एक तर आपल्याकडे दोषांची कमी नाही आहे आणि अजून आपण अजून लोकांचे दोष घेतो. शक्यतो परान्न वर्ज्य करावं. गुरुमाऊली पण सांगतात की परान्नाने खूप जास्त दोष लागतात, म्हणून ते जरा कमी करावं. बाकी सगळं चांगलं आहे. पण नित्यसेवा जर तुम्ही करायला सुरुवात केली ना, बघा तुम्ही किती फरक पडतो.
म्हणजे एक एक पाठबळ असतं आपल्याला प्रत्येक गोष्ट, एक एक धक्का काडी लागते ना आपल्या, की धक्का द्या मग चांगलं चालतं. तर हे ते नित्यसेवेचं काम करत असतं. असं कितीतरी लोक आहे वर्षानुवर्ष त्यांची नित्यसेवा चुकलेली नाही आहे आणि जो प्रामाणिकपणे ही नित्यसेवा करत असतो ना त्याच्या बऱ्याचशा अडचणींना ह्याच मार्गात कमी होतात. पण एकदा नित्यसेवा करून होत नाही, लक्षात घ्या, त्याला सात सातत्य असणं, चार पाच सहा महिने झाल्यावर मग ते हळूहळू तुमची कामं मार्गी लागतात या पद्धतीने. तर चला, अतिशय छोट्याशा माहितीसोबत व्हिडिओ मोठा झाला असेल तर माफ करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.